काय फरक वाटतो आम्हाला सांगा ना तुम्ही.
ह्याचं कमळाची साईज वाढली, केळाची साईज वाढली.
हे बघा तुम्ही आता कमळ बघा तुम्ही,
हा, एवढं मोठं कमळ
हे बघा ना, ही जी साईज.
हे देशी गाईचं आहे, देशी केळीचं, सॉरी.
निघत नाही. देशी केळीचं
हो, देशी केळीची, देशी.
एवढं मोठं पडतं
नाही ना पडत नाही. कृषी धनन ग्रीन भूमी सोडलं तर ही केळ वसायच्या केळासारखी होणार, वसायच्या केळासारखी असली चांगल्या.
मध्ये सरासरी एका खोडाजवळ तुमच्या आज 7-8, 8-8 फुटवे म्हणजे खोडं तयार झाले आज 10-15 फुटवे तयार झाले, बरोबर आहे.
एका गुच्छात 10-15 फूट आहे ती. हो, ते हो.
आणि तुम्ही मगाशी मला एक
टाईट वाटतंय केळ,
टाईट आणि हिरवापणा भरपूर आहे.
बोलले,
हिरवा परा काळू की बघा किती ग्लेजिंग किती आहे.
काय होती बघा, हे खड्डं
बघा ना तुम्ही.
हा नाही नाही, ह्याला ते पलीकडच्याला
वगैरे असं.
नमस्ते, तुमचा नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्ते. उत्तम मारुती पेटकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट भाडळी.
भादळी, बरोबर आहे. आता आपण आपल्या या केळीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर आहे.
हो, आलं की ते.
याची व्हरायटी कोणती आहे?
हे देशी केळ आहे ती.
देशी केळी, आपली गावठी, बरोबर ना.
हो, गावठी गावठी.
तर आज प्लॉटला दिवस किती झाले, म्हणजे लागवड करून किती वर्ष प्लॉट झाला आपला आज?
आता लागवड झाली 2 वर्षाची.
2 वर्षाचा प्लॉट आहे.
हो
आणि तुम्ही जर बघितलं, तुम्ही एकदम म्हणजे ते एक खोड लावलं होतं इथं खाली, बरोबर आहे की नाही?
हो,
त्याची आज एवढी खोड तयार झाली आज एक गुच्छामध्ये.
बरोबर आहे.
सरासरी एका खोडाजवळ तुमच्या आज 7-8, 8-8 फुटवे म्हणजे खोडं तयार झाले आज 10-15 फुटवे तयार झाले, बरोबर आहे.
एका गुच्छात 10-15 फूट आहे ती. हो, ते हो.
आणि आज आपण त्याला एक नवीन प्रयोग केला आहे प्लॉटमध्ये. काय काय थोडं आम्हाला सांगा ना तुम्ही,
नाही, काय नाही, कसं होतंय आता ते सोडलंय मी, त्याच्यामुळे आता तुमचं
काय सोडलं?
0072
0072 आणि
हां,
1840.
1840 आणि
तुम्ही 1840 सोडलं आहे आणि 0072 सोडलं आहे.
हा 1840 0072.
आता तुम्ही खालच्या प्लॉटला एका प्लॉटला सगळ्याला सोडलं आहे आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्ही एक डेमो प्लॉट तयार केला आहे, एकाच याला सोडले फक्त, बाकीच्याला सोडलं नाही.
हा हा,
काय फरक वाटतो आम्हाला सांगा ना तुम्ही.
ह्याचं कमळाची साईज वाढली, केळाची साईज वाढली.
हे बघा तुम्ही आता कमळ बघा तुम्ही,
हा, एवढं मोठं कमळ
हे बघा ना, ही जी साईज.
हे देशी गाईचं आहे, देशी केळीचं, सॉरी.
निघत नाही. देशी केळीचं
हो, देशी केळीची, देशी.
एवढं मोठं पडतं
नाही ना पडत नाही.
सर. केळी किती वर्षापासून करतो आपण आज?
आता दोन वर्ष
झालं, हे 2 वर्ष झाली की
बरोबर आहे,
झाली.
आता तिसरं वर्ष चालू.
2 वर्षाचा अनुभव. आणि आत्ता जे हा कमळ पडलं दिसतंय, काय काय वाटतो फरक
नाही नाही, फरक आहे ना, वाईस साईज आहे, साईज मुळं
नाही साईज आहे ना, साईज आहे भरपूर होती कमळाची, एवढी मोठी साईज होत नाही देशी केळाच्या.
बघा ना तुम्ही देशी केळीच्या. आणि सगळ्यात मेन साहेब स्टंप बघा तुम्ही किती फुगलाय,
नाही नाही, ही कडकपणा टाईटपणा झाला सगळा.
नाही, ही सगळं फुगणार ना, त्याला काय विषय तेव्हा.
बरोबर आहे. आणि आता इकडे बघा, या इकडे या आता,
ठीक आहे, इथं परत दुसरं कमळ येणार बघा. हो का दादा, हो हो का,
हा हे बघ इकडे बघा आता, हे बघा एकदम जबरदस्त आणि मोठं पडलं एकदम.
पूर्ण तयार झाले ते, काय तयार व्हायला.
हा, आणि इथं इकडं सोडलं नाही त्याला बघा.
आणि तुम्ही आता हा याची निघण्याची संख्या बघा एकदम, आणि लवचिक बघा किती एकदम ही दिसतंय, लूजपणा वाटतोय, आणि त्याचा कडकपणा बघा किती तुम्ही.
हा, लूजपणा किती, कडकपणा किती.
आणि ती साईज बघा तुम्ही,
नाही नाही, भरीव असं टाईट वाटतंय की.
तुम्ही मगाशी मला एक बोलले.
टाईट आणि हिरवापणा भरपूर आहे.
हिरवा परा काळू की बघा किती ग्लेजिंग किती आहे.
काय होती सगळं खड्डं
बघा ना तुम्ही,
हा नाही नाही, ह्याला आणि ते पलीकडच्याला फरक जाणवतो
वगैरे असं.
म्हणजे लगेच डोळ्यासमोर आपल्या, असं लांब जायची गरज नाही.
लगेच. नाही नाही, इथं लाईव्ह डेमो.
काका काय वाटतं तुम्हाला?
नाही की बरोबर आहे की आता ते काय ते सगळंच बघू आता म्हणलं आता सोडायचं
मग तुम्ही आता ट्रीटमेंट करायला करायची तुम्हाला प्लॉटला, म्हणजे कृषीधन वगैरे सगळं भरायचं आहे त्याला, बरोबर आहे की
ट्रीटमेंट सगळंच करायचं.
हा, कृषीधन भरायचे अजून भरलं नाही.
नाही?
अहो त्याला कृषीधन आणि ही बाकीची खतं भरल्यावर तर मग कसलं केळ पडल.
म्हणजे तुम्ही आता बघा, तुम्हीच बघा आता
आता ही फक्त दोनच आयटम सोडलं ते टोटल जर
1840 आणि 0072
1840 0072 आणि
0 0 72 बस
हे दोन तुम्ही डेमो केलाय,
बस.
हो
कृषीधन ग्रीन भूमी सोडलं तर ही केळ वसायच्या केळासारखी होणार, वसायच्या केळासारखी असली चांगल्या. त्याला ही बाकीचं काहीच नाही ना, फक्त लिक्विड दिले तात्पुरतं अर्जंट सलाईन लावल्यागत काम केलं त्यांनी.
मोठी होणार मोठी.
लगेच फास्ट रिपोर्ट दिसले तुम्हाला त्या गोष्टीचे, लईच असं थांबायची गरज नाही पडली.
हा फास्ट. नाही नाही,
नाही नाही काय हो
आता काका हे उमललंय कमळ, बरोबर आहे. आता तुम्ही सांगा थोडंसं माहिती द्या ना आम्हाला याच्याबद्दल, म्हणजे ज्यावेळेस पहिलं कमळ उमलायचं त्यावेळेस कसं पडायचं, आताचं कमळ?
नाही कमळ उमलं तो होती बरं का त्याचा विषय नाही, पण आता कसं झालं, आता आपण ते सोडलंय, मला तो प्रयोग करायचा आहे त्याचा की बाबा कसं काय किती केळ फुगतंय काय होतंय ते बघण्यासाठी.
हां.
बाकीचं काय नाही, ग्रोथ वगैरे हिरवंगार राहतंय केळ, चांगली साईज होती म्हणून.
आता हे बघा तुम्ही आता साईज बघायची.
आता बघा ना, आता ह्याच्यात किती भरपूर गॅप आहे, तर आता एक मोठं होईल तेव्हा केळं बघा ही साईजवर दिसलच. आणि मी ती सोडणारच आहे अजून ह्याला, नाही काय अडचण.
ओके.
ते आता आमच्याकडे इथं जवळ उपलब्ध नसल्यामुळं काय होतंय, ते मला तर काय फोन करायला येत नाही काय नाही, ती त्यांनाच काय सांगितलं तर.
नाही नाही, आता इथून पुढे तुम्हाला जवळ भेटून जाईल.
हा काय पडतोय अजून इथं बाहेर येत
अच्छा, म्हणजे इथून तो टणकपणा आलाय प्लॉटमध्ये.
निघतोय, निघणार निघणारच आहे ते.
हां, एक वरती, बरोबर, इथून इथून निघणार कमळ निघतं आता, बरोबर आहे.
निघणारच आहे.
आता इकडं
नाही आपल्याला फक्त बाकी काय नाही, आपल्याला साईज झाली पाहिजे, केळं चांगली बाजारात मार्केटमध्ये आली का नाही काय टेन्शन नाही हो.
बरोबर आहे. मला सांगा का, जे आपलं आता SBT वापरणार शेतकरी त्याला तुम्ही काय माहिती देऊ शकता बाबा?
काय नाही, आपण वापरल्यावर त्याला सांगणार हे असं असं वापरतो आणि वापरल्यानंतर बाबा बघ कसं तुला वाटतंय.
पण एक छोटासा डेमो घेतला पाहिजे वापरून रिझल्ट बघायला.
नाही नाही, डेमो घेतल्याशिवाय काय कळत नाही.
हो बरोबर आहे की डेमो घेतल्याशिवाय काय होणार
तुम्ही स्वतः डेमो घेतला आज एक प्लॉटमध्ये, म्हणून तुम्ही आज वापरा तयार झाले पुढचं, बरोबर आहे की नाही?
हो बरोबर आहे की.
ओके, तुमचा एक मोबाईल नंबर सांगता का?
9822619528.
सर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
9922956567.
ओके, धन्यवाद.